नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Harish Shinde laturkar आपल्या सर्वांचे या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच तासाभरापूर्वी आपण एक व्हिडिओ बनवला की निकाल कधी लागेल आणि आपल्याला अनपेक्षितरित्या एक सुखद धक्का बसला. मी निकाल लागेल असा व्हिडिओ बघितला, तितक्याच मला मेसेज आला की निकाल लागलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा परिषदेच्या वेबसाईटवर 8वी व 5वी शिष्यवृत्तीचा निकाल जाहीर झालेला आहे. निकाल जाहीर झाला म्हणजे नेमकं काय झालं, तर हा अंतरिम निकाल आहे. अंतरिम निकाल म्हणजे थोडा थोडक्यात शब्द म्हणजे तात्पुरता निकाल आहे. या निकालामध्ये जर कुणाला काही आक्षेप असतील, या निकालामध्ये कुणाचे काही आक्षेप असतील, कुणाचे मार्क वाढत असतील तर तुम्ही परीक्षा परिषदेला आक्षेप नोंदवू शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूया हा निकाल कसा चेक करायचा, म्हणजे निकाल तुम्ही कसा पाहणार. ठीक आहे, माझी स्क्रीन जी आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करतोय. त्यानंतर आपण सर्वजण बघूया हा निकाल कसा वेबसाईटवर निकाल कसा चेक करायचा. ठीक आहे, हां, माझी स्क्रीन शेअर झालेली आहे. पहिल्यांदा तुम्ही सर्वजण काय करा, गुगलवर जा. गुगलवर गेल्यानंतर हे जे स्क्रीनवर दिसतंय बघा, मी टाईप केलेलं, काय टाईप केलं बघा इथं गुगलवर MSCEPUPPSS.in.in 2024 असं टाईप करा, ते सर्च करा. ते सर्च केल्यानंतर तुम्हाला जी वेबसाईट येईल ती पहिली वेबसाईट ओपन करा. ठीक आहे, ही पहिली वेबसाईट ओपन झाली तर तुम्हाला इथं पहिल्या वेबसाईटवरच स्क्रीनवर दिसेल बघा, शिष्यवृत्ती परीक्षा फेब्रुवारी 2024चा अंतरिम निकाल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला गुणपडताळणी करण्यासाठी जी गुणपडताळणी आहे ती गुणपडताळणी करण्यासाठी तुम्हाला 10 तारखेपर्यंतची मुदत दिलेली आहे, 10 तारखेची. ठीक आहे, पहिल्यांदा आपण निकाल कसा चेक करायचा, इथं बघा उजव्या कोपऱ्यामध्ये शिष्यवृत्ती परीक्षा निकाल फेब्रुवारी 2024 असं लिहिले, त्यामध्ये अंतरिम निकाल विद्यार्थ्यासाठी, त्याच्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केला की तुम्ही डायरेक्ट सीट नंबर टाकू शकता. फॉर एक्झाम्पल, मी एका विद्यार्थ्याचा निकाल तुम्हाला इथं ओपन करून दाखवतो कशा पद्धतीने निकाल बघायचा. एक सीट नंबर मी टाकतोय, एक सीट नंबर टाकून तुम्हाला मी ओपन करू शकता. हा जो सीट नंबर आहे तो तुम्हाला तुमच्या हॉल तिकीटवर सीट नंबर पाहायला मिळतो. हा जो सीट नंबर आहे तो तुम्हाला तो सीट नंबर तुमच्या हॉल तिकीटवर पाहायला मिळू शकतो. ठीक आहे, एक सीट नंबर घेतोय मी, एकच मिनिटात सीट नंबर टाकतो. एका विद्यार्थ्याचा आमच्या इथे सीट नंबर घेतो मार्गदर्शनासाठी. चला, सीट नंबर बघा, मी 8वीचा एक सीट नंबर टाकतोय. तुम्ही विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुद्धा काय करा, तुमच्या हॉल तिकीटवर जो सीट नंबर आहे तो सीट नंबर टाका. मी सीट नंबर टाकतो H, बघा सीट नंबर मी पण टाईप करतोय, तुम्ही सुद्धा तुमच्या मोबाईलमध्ये सीट नंबर टाईप करू शकता. H14, H14 20752146. प्रत्येक विद्यार्थ्याचा सीट नंबर वेगळा असणार आहे, पाचवीच्या विद्यार्थ्याचा सीट नंबर वेगळा असणार आहे आणि आठवीच्या विद्यार्थ्याचा सीट नंबर वेगळा असणार आहे. विद्यार्थ्यांनो, सीट नंबर टाकलं की सबमिट बटनवर क्लिक करा. सबमिट बटनवर क्लिक केला की तुम्हाला अशा पद्धतीनं गुणपत्रक तुमच्या मोबाईलवर किंवा तुमच्या वेबसाईटवर, तुमच्या लॅपटॉपवर, कॉम्प्युटरवर ओपन होईल. ठीक आहे. हा आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्याचा निकाल आहे. प्रथमेश शरद वेदपाठक त्या विद्यार्थ्याचं नाव आहे. हां, ठीक आहे. त्याला किती गुण पडले? त्याला 228 गुण पडले 298 पैकी. म्हणजे आठवी स्कॉलरशिपमध्ये एक प्रश्न रद्द झालेला आहे आणि त्या विद्यार्थ्याला 200 किती पैकी पडले? 298 228 असे गुण पडलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अंतरिम निकाल म्हणजे काय? अंतरिम म्हणजे तात्पुरते गुणपत्रक. हा तात्पुरता आहे. सर, तात्पुरता का आहे? तर त्या ह्या निकालामध्ये हा जो निकाल दिसतोय तुम्हाला, तुम्हाला जे प्राप्त गुण पडलेले आहेत त्या प्राप्त गुणामध्ये तुम्हाला काही शंका असेल, काही अडचणी असेल तुम्हाला, किंवा तुम्हाला वाटत असेल नाही नाही माझी कार्बन कॉपी आहे आणि कार्बन कॉपीनुसार मला जास्त प्राप्त गुण पडतात, परंतु या निकालामध्ये मला कमी गुण दिलेले आहेत, असं जर वाटत असेल तर काय करायचं, त्याची पुढची प्रोसेससुद्धा मी सांगणार आहे. ठीक आहे, ती प्रोसेस लक्ष देऊ आहे का. तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलवर तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ठीक आहे, माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ठीक आहे, आणि जर तुम्हाला मार्क कमी पडले असं वाटत असेल किंवा मार्क तुमचे योग्य नाही आहेत, चुकीचे मार्क आले असं वाटत असेल तर काय करायचं त्याबद्दलची माहिती सांगतो, ती लक्षपूर्वक तुम्ही ऐका. या निकालात अंतरिम निकालामध्ये किंवा तात्पुरत्या गुणपत्रकामध्ये तुम्हाला फक्त पात्र निकाल काय तुमचं दिलं आहे, पात्र. पात्रचा अर्थ काय? पात्र म्हणजे तुम्ही पास आहात, पात्र म्हणजे पास. इथे निकाल पात्र आला याचा अर्थ तुम्हाला पाचवी किंवा आठवीची शिष्यवृत्ती मिळाली असा होत नाही. येते लक्षात? बघा, त्यानंतर निकालासंबंधित काही सर्व सर्व सूचना इथं खाली दिलेल्या आहेत. बघा बघा निकाल काय आहे तर 15 नोव्हेंबर 2016 अन्वये फेब्रुवारी 2017 पासून शिष्यवृत्ती परीक्षेत विद्यार्थ्यांना उत्तीर्ण किंवा अनुत्तीर्णऐवजी पात्र किंवा अपात्र असे घोषित करण्यात आलेले आहे. इथं निकाल पात्र दिला याचा अर्थ तुम्हाला आठवीला किंवा पाचवीला शिष्यवृत्ती मिळाली असा होत नाही. पात्र म्हणजे उत्तीर्ण, अपात्र म्हणजे अनुत्तीर्ण. ओके, त्यानंतर पात्रतेसाठी प्रत्येक पेपरमध्ये किती गुण आवश्यक आहे? पात्रतेसाठी प्रत्येक पेपरमध्ये 40% गुण मिळवणं आवश्यक आहे. तथापि 39.500 किंवा 39.99 या दरम्यान ज्याला शेकडा गुण मिळाले त्यांचेसुद्धा गुण 40% गृहीत धरून त्यांना पात्र घोषित करण्यात आलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे प्रश्न रद्द झालेले आहेत, रद्द झालेल्या प्रश्नांचे गुण कमी करून उर्वरित अचूक प्रश्नांच्या प्राप्त गुणावर शेकडा गुण काढण्यात आलेला आहे. जे जे प्रश्न रद्द झाले आहेत त्या प्रश्नांचे गुण कमी केलेत. मग आता समजा आठवी शिष्यवृत्तीमध्ये एक प्रश्न रद्द झाला आहे, म्हणजे एकूण गुण किती होते? एकूण गुण आपले 300 होते, परंतु कमाल गुण किती झाले? एक प्रश्न रद्द झाल्यामुळं 298 झाले. मग 298 पैकी शेकडा गुण काढून, 298 पैकी शेकडा गुण काढून काय केलेलं आहे तर टक्केवारी काढण्यात आलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर जे पात्र विद्यार्थी आहेत त्या पात्र विद्यार्थ्यांमधून गुणवत्तेनुसार व प्रचलित निकषाच्या आधारे जिल्हानिहाय मंजूर शिष्यवृत्ती संच संख्येच्या मर्यादेत गुणवत्ता यादी जाहीर करण्यात येईल. मग आता विद्यार्थी मित्रांनो, ही गुणवत्ता यादी कधी जाहीर करण्यात येईल? तर लक्षात घ्या की गुणपडताळणी करण्यासाठी एक संकेतस्थळ त्यांनी सांगितले. ते संकेतस्थळ इथे स्क्रीनवर दिसतंय बघा, ज्याला मी ब्लूनं हायलाईट केले. तर www.mscpupss.in या संकेतस्थळावर तुम्हाला शाळेच्या लॉग इनमध्ये अर्ज करायचा आहे. म्हणजे जर तुम्हाला गुणपडताळणी करायची असेल तर तुमच्या शाळेच्या मार्फत गुणपडताळणी करायची. गुणपडताळणी तुम्हाला कशी करायची? शाळेच्या मार्फत तुम्हाला गुणपडताळणी करायची आहे. ठीक आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना कार्बनलेस उत्तरपत्रिका दिलेली आहे, त्यामुळं उत्तरपत्रिकेची छायाप्रत म्हणजे झेरॉक्स किंवा डिजिटल स्कॅन कॉपी देण्यात येणार नाही आहे, हे परीक्षा परिषदेनं जाहीर केलेलं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दुसरा मुद्दा म्हणजे अंतरिम निकाल किंवा तात्पुरता निकाल हा संकेतस्थळावर प्रसिद्ध झाला आहे. तो विद्यार्थी शिक्षकांना शाळेच्या लॉग इनमधून गुणपडताळणी करण्यासाठी 10/5/2024 पर्यंत ऑनलाईन अर्ज करता येतील. म्हणजे तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल, तुम्हाला जर गुण पडताळून घ्यायचे असतील, तुम्हाला जर असं वाटत असेल की माझे गुण कमी आले, तर गुणपडताळणी करण्यासाठी तुम्हाला अंतिम मुदत दिलेली आहे. ती अंतिम मुदत आहे 10 मे 2024 पर्यंत. ठीक आहे. गुणपडताळणीसाठी ज्यांनी विहित मुदतीनंतर अर्ज केला आहे, म्हणजे 10 मे 2024 नंतर जर कोणी गुणपडताळणीसाठी अर्ज केला असेल तर आलेल्या ऑफलाईन अर्जाचा विचार केला जात नाही. विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला 8वी असेल किंवा 5वी असेल, 5वी व 8वीला 2 पेपर आहेत, पेपर 1 व पेपर 2. तर तुम्हाला प्रत्येक पेपरची गुणपडताळणी करायची असेल तर प्रत्येक पेपरकरिता 50 रुपये शुल्काचं ऑनलाईन पेमेंट भरणं आवश्यक आहे. जर तुम्हाला गुणपडताळणी करायचं असेल तर प्रत्येक पेपरला म्हणजे पेपर 1ला 50 रुपये आणि पेपर 2ला 50 रुपये या पद्धतीने तुम्हाला शुल्क द्यावं लागेल. ठीक आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्याचं नाव चुकलंय, आडनाव चुकलंय किंवा वडिलांचं नाव चुकलंय किंवा आईचं नाव चुकलंय, याच्यासाठी आरक्षणाचा प्रवर्ग चुकला आहे, तर यामध्ये सुद्धा दुरुस्ती करायचं असेल तर तुम्हाला 10/5/2024 म्हणजे 10 मेपर्यंत तुम्हाला शाळेच्या लॉग इनमध्ये ऑनलाईन अर्ज उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. ठीक आहे. तुम्हाला तुमचं नाव असेल, आडनाव असेल, वडिलांचं नाव असेल, आईचं नाव असेल, जन्मतारीख असेल, आरक्षणाचा प्रवर्ग असेल किंवा इत्यादी काही असेल, त्यामध्ये दुरुस्ती करायची असेल तर ऑनलाईनच अर्ज करायचा आहे. ऑफलाईन पद्धतीनं कोणताही अर्ज स्वीकारला जाणार नाही. त्याचबरोबर शाळेच्या माहितीमध्ये म्हणजे शाळेच एखाद्या बऱ्याच शाळेचे म्हणजे प्रत्येक शाळेचं लॉग इन ID काढावं लागतं. परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रत्येक शाळेचा लॉग इन ID काढावा लागतो. मग शाळेचं क्षेत्र, समजा एखाद्या शाळेचं क्षेत्र ग्रामीण आहे पण चुकून शहरी झालं, किंवा एखाद्या शाळेचं क्षेत्र शहरी आहे चुकून ग्रामीण झालं, अशी काही तफावत असेल तर शाळेच्या लेटर हेडवर, जो शाळेचा लेटर हेड आहे, शाळेच्या लेटर हेडवर मुख्याध्यापकांच्या सही शिक्क्यासह 10 मे 2024 पर्यंत एक ईमेल ID दिला आहे बघा, ईमेल ID, त्या ईमेल IDवर अर्ज सादर करायचा. जर शाळेच्या माहितीमध्ये तफावत झालं असेल, ग्रामीणचं शहरी झालं असेल, शहरीचं ग्रामीण झालं असेल, तर खाली जे हायलाईट केले ईमेल ID आहे त्या ईमेल IDवर तुम्ही काय करायचं आहे, त्या ईमेल IDवर तुम्ही अर्ज सादर करायचा आहे. ठीक आहे. विविध मुदत म्हणजे 10 मेपर्यंत तुम्हाला ही दिलेली आहे, तारीख दिलेली आहे, 10 मेपर्यंत तारीख दिलेली आहे. कशाची तारीख दिलेली आहे? 10 मेपर्यंत तारीख दिली आहे गुणपडताळणीची. 10 मेची गुणपडताळणीची तारीख झाल्यानंतर ही जितकी काही महाराष्ट्र राज्यातून गुणपडताळणी येणार आहे, ती गुणपडताळणी झाल्यानंतर तुमचा अंतिम निकाल जाहीर केला जाईल. कधी निकाल जाहीर केला जाईल? अंतिम निकाल जाहीर केला जाईल. व अंतिम निकाल जाहीर करता बरोबरच तुम्हाला गुणवत्ता यादीसुद्धा जाहीर केली जाईल. मग विद्यार्थी मित्रांनो, यासाठी साधारणतः किती कालावधी लागू शकतो? विद्यार्थी मित्रांनो, मागच्या 4 ते 5 वर्षाचा अनुभव बघता ॲक्च्युली अंतरिम निकाल लागला की 20 ते 25 दिवसामध्ये, म्हणजे 10 दिवस 10 मेपर्यंत गुणपडताळणीसाठी अर्ज करण्यासाठी, 10 मे नंतर 21 दिवस आपण देऊया गुणपडताळणी करण्यासाठी कोणाला, परीक्षा परिषदेला, म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये ही गुणवत्ता यादी मेरिट लिस्ट 5वी व 8वी शिष्यवृत्तीची मेरिट लिस्ट लागणं अपेक्षित आहे. 10 मेपर्यंत तुम्हाला गुणपडताळणीसाठी अर्ज करायचे आहेत आणि 10 मे नंतर आपण 20 दिवस देऊया परीक्षा परिषदेला. 20 दिवसात जरी त्यांनी गुणपडताळणी केली तरीसुद्धा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला 8वी शिष्यवृत्तीचा निकाल लागलेला पाहायला मिळू शकतो. ठीक आहे, ठीक आहे. इथं दिले बघा, बघा इथं खाली खाली काय दिले, शेवटचा पॅराग्राफ वाचा. विविध मुदतीत आवश्यक शुल्कासह ऑनलाईन प्राप्त झालेल्या अर्जानुसार गुणपडताळणीचा निर्णय संबंधित शाळेच्या लॉग इनमध्ये अर्ज प्राप्त झाल्यानंतर 30 दिवसापर्यंत कळविण्यात येईल. म्हणजे थोडक्यात काय, जर तुम्ही 10 मेपर्यंतची जर मुदत तुम्ही देताय, कशासाठी, गुणपडताळणी करण्यासाठी तुम्ही अर्जासाठी 10 मेची मुदत देताय, तर तुमचा गुणवत्ता यादी असेल, मेरिट लिस्ट असेल, ती कमीत कमी 30 दिवसाच्या पुढे लागेल, म्हणजे 10 जूनच्या पुढेच लागू शकते. जूनच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात म्हणण्यापेक्षा 10 जूनच्या पुढेच लागेल, कारण 30 दिवसांचा कालावधी स्पष्ट इथं उल्लेख केला आहे बघा परिपत्रकामध्ये. तुमच्यासमोर परिपत्रक आहे, त्या परिपत्रकामध्ये तुम्हाला स्पष्ट उल्लेख केलेला दिसतो की 10 जूनपर्यंतचा कालावधी लागेल, तर 10 जूनच्या पुढेच तुमची गुणवत्ता यादी किंवा अंतिम निकाल लागू शकतो. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ठीक आहे, त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना 8वी स्कॉलरशिप, 8वी शिष्यवृत्तीचे 2025साठी ऑनलाईन तास करायचे आहेत, ज्या विद्यार्थ्यांना 8वी NMMSसाठी तास करायचे आहेत, तर त्यांनी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, आत्ताच एक तासापूर्वी मी एक व्हिडिओ केला होता की मेमध्ये निकाल लागेल, परंतु एक सुखद धक्का बसलेला आहे. व्हिडिओ केला एक तासापूर्वी, तासाभरातच निकाल लागला आहे. ठीक आहे, मी जो रेकॉर्डिंग ऐकवली होती आधीच्या व्हिडिओमध्ये, ती काल कॉल केला होता, कालची रेकॉर्डिंग होती, काल मला व्हिडिओ करणं शक्य झालं नव्हतं म्हणून मी आज व्हिडिओ केला. जस्ट आत्ता 9 वाजता व्हिडिओ केला तर आत्ता लगेच कळालं की मला निकाल लागलेला आहे. ठीक आहे, खूप चांगली गोष्ट आहे. आपण सर्वजण निकालाची आतुरतेने वाट बघत होतो, आता आपण मेरिट लिस्टची वाट बघूया. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला किती मार्क पडलेत हे मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तुमचं नाव, शाळेचं नाव, तुमचं शहरी आहे, ग्रामीण आहे, तुम्हाला किती मार्क पडलेत तुम्ही कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आपल्या याच चॅनलवर 5वी शिष्यवृत्ती व 8वी शिष्यवृत्ती शहरी आणि ग्रामीण यांचा संभाव्य मेरिटचा व्हिडिओ केला आहे, तो संभाव्य मेरिटचा व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आपण थांबूया. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थांबूया विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद. गुड नाईट सर्वांना. जे विद्यार्थी हा व्हिडिओ आत्ता पाहत आहेत त्यांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून पाहावा.